दोघांची नजरानजर चालू होती, पण दोघं जाणवून देत नव्हते एकमेकांना काही. तर ही मुक्ता शेवटी घरी पोचते. पार्किंगमध्ये कार पार्क करते, कारमधून बाहेर पडते. तिथून घरी पोचेपर्यंत चिंब भिजलेली असते. घरी पोचल्यावर बूट काढते, छत्री जागेवर ठेवते, पर्स ठेवते आणि कपडे बदलायला जाणार. इतक्यात आरशात तिला तिचं प्रतिबिंब दिसतं. प्रतिबिंब पाहिल्या पाहिल्या तिला एक आवाज ऐकू येतो. ऐकूया तिला काय ऐकू येतं ते. हे तुझं असंच असतं, हे तुझं असंच असतं, फक्त हातांवर पाऊस झेलून कसं चालेल? तो बरसू दे ना तुझ्या चेहऱ्यावर आणि मग डोळ्यातून पार ओठांवर. या पावसाच्या धारा नाही काही, या पावसाच्या धारा नाहीयेत काही, मीच बरसतोय तुझ्या केसांमधून. अंगावर फुललेला शहारा पहा, ग्वाही देतोय तो आपल्या प्रेमाची. ओघळू दे थेंब थेंब पाठीवरून अगदी खालीपर्यंत, ओघळू दे थेंब थेंब पाठीवरून अगदी खालीपर्यंत. आता तरी जाणवत असेल माझी कमी, निदान ते टिपून घेण्यासाठी. तुझं नाही तुझ्यापाशीच ठेव, कुणीच नाही आत्ता समोर. तुझं नाही फक्त तुझ्यापाशीच ठेव, कारण कुणीच नाही आत्ता समोर. हृदयावर एकदाच हात ठेवून, हृदयावर एकदाच हात ठेवून माझी हाक ऐकू येते की नाही बोल, माझी हाक ऐकू येते की नाही बोल. धन्यवाद.